नमस्कार, माझे नाव पूजा अनिल शेळके. मी B A B Ed fourth इयरमध्ये महावीर महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे फुलपाखरू. फुलपाखरासारखे जगायचे आहे, फुलपाखरासारखे जगायचे आहे, रंगीबिरंगी फुलांवर बसायचे आहे. नाही पुस्तक, नाही शाळा, ना परीक्षेची भीती आहे. इकडून तिकडून फिरायचे, फुलावर येऊन झोपायचे. मीच माझ्या मनाची राणी, मला न ओरडणारं कोणी. इकडून तिकडून फिरायचं, फुलावर येऊन झोपायचं. ही फुलपाखराची जीवन कहाणी मला पुन्हा पुन्हा जगायची आहे. ही फुलपाखराची जीवन कहाणी मला पुन्हा पुन्हा जगायची आहे. फुलपाखरू जगते कमी, पण त्याला नाही आनंदाची हमी. फुलपाखरू जगते कमी, पण त्याला नाही आनंदाची हमी. हीच फुलपाखराची जीवन कहाणी मला पुन्हा पुन्हा जगायची आहे. मला पुन्हा पुन्हा जगायची आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.